प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर तुमच्या आमच्या वाचण्यामध्ये दोन शब्द नेहमी येतात. पहिला म्हणजे मार्गदर्शक आणि दुसरा शब्द मार्गदर्शन. खरं तर जगामध्ये दोन मार्गदर्शक आहेत. एक आहे गुगल, जो दाखवतो जगाचा भूगोल, आणि दुसरा आहे आध्यात्मिक सद्गुरू दाता, जो दाखवतो जगाचा विधाता. खरं तर या दोघांमध्ये एक सर्वात मोठा फरक आहे, तो म्हणजे गुगल जगातला रस्ता दाखवतं आणि सद्गुरू जगाला रस्ता दाखवतो. म्हणून युग पुरुष शहनशाह बाबा अवतार सिंगजी महाराज आपल्या संपूर्ण अवतारवाणीमध्ये सुंदर शब्दामध्ये सद्गुरू का येतो म्हणून मांडणी करतात. सद्गुरू येत असे या जगती, सुखिया करण्यासी संसार. सद्गुरू येत असे या जगती, केवल करण्या पर उपकार. परोपकार म्हणजे काय? तर पर अधिक उप अधिक कार, परोपकार. पर म्हणजे परमात्मा, उप म्हणजे जवळ आणि कार म्हणजे करणे. परमात्म्याला जवळ करून दाखवतो तो सद्गुरू. तो तुम्हाला मार्ग सोपा करून देतो तो सद्गुरू. शाश्वत मार्ग ज्याला ज्याला भेटला ना, खरं तर त्याच्या जीवनाचा उद्धार झाला. गुगल जो रस्ता दाखवतोय ना, तो जोपर्यंत आपलं शरीर चालतंय, चेतनशक्ती आहे, तोपर्यंत तो उपयोगाचा आहे, त्याच्यानंतर नाही. त्याच्यासाठी शाश्वत मार्ग फार महत्त्वाचा. तुमच्या जीवनाचं कल्याण उद्धार करायचा असेल तर, तो मार्ग जर पकडायचा असेल तर त्यासाठी उपाय एकच आहे, आध्यात्मिक गुरुला शरण जा आणि खरं तर शाश्वत मार्ग अवलंबा. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. पण संतांच्या संगतीमध्ये बसायचं तर आध्यात्मिक गुरुला शरण गेलं पाहिजे. आणि शरण गेल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला तो मार्ग मिळतो, तो मार्ग तुमचा सोपा होतो. आणि मार्ग सोपा झाल्याच्या नंतर असा मार्ग तुम्हाला भेटतो की जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. 83,99,999 योनी फिरून नक्षकांत असा मनुष्य देह मिळाला आणि त्याला मार्ग जर योग्य भेटला नाही, मार्गदर्शक जर योग्य भेटला नाही, तर खऱ्या अर्थानं तुमचं जीवनच व्यर्थ आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा शाश्वत मार्ग दाखवणारा आध्यात्मिक गुरु खरा मार्गदर्शक आहे. इतर जगातले कोणीच मार्गदर्शक नाही आहेत, फक्त सद्गुरू हा मार्गदर्शक आहे. कारण तो मार्ग दाखवतो आणि मनुष्याला अंधारातून प्रकाशाकडे नेतो, अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो आणि देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेतो, प्रतिमेपासून प्रत्यक्षाकडे नेतो. कारण तो असा ईश्वर दाखवतो की समर्थ म्हणतात ना, नाना देवांच्या नाना प्रतिमा लोकपूजती धरोनी प्रेमा, ज्याच्या नाना प्रतिमा तो परमात्मा कैसा आहे ओळखिले पाहिजे. आणि तो ओळखण्यासाठी, कसा आहे जाणण्यासाठी जो मार्ग दाखवतो तो खरा मार्गदर्शक असतो आणि तो म्हणजे आध्यात्मिक सद्गुरू असतो. अशा सद्गुरूला शरण या आणि शरण आल्याच्या नंतर तुम्हाला खऱ्या अर्थानं मार्ग सोपा होईल. खरं तर त्यासाठी पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या अशा आहेत की निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. आता काही लोकांना वाटतं की हा नावांचा केवळ क्रम आहे. मी म्हणेन त्यांचा केवळ हा सर्वात मोठा भ्रम आहे. हा क्रम नाही आहे बाबानो. तुम्ही राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू, माझं माझं कबाड ओझं या आसक्तीमधून विरक्त होऊन, निवृत्त होऊन तुम्ही सद्गुरूला शरण यावं लागतं. तुम्हाला या सगळ्यातून विरक्त व्हावं लागतं, या आसक्तीमधून विरक्त व्हावं लागतं. या सगळ्यांची निवृत्ती म्हणून पहिला निवृत्ती. आणि निवृत्त झाल्यानंतरच तुम्ही ज्ञानाला प्राप्त करू शकता सद्गुरूकडून, म्हणून दुसरा ज्ञानदेव. आणि एकदा का ज्ञान मिळालं की तुम्ही जगाला ओरडून सांगता, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. त्यानंतर तुमचा मार्ग सोपा होतो, म्हणून तिसरा सोपान. आणि एकदा का मार्ग सोपा झाला की तुम्ही इतके आनंदी होता, इतके आनंदी होता की याची देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा, म्हणून चौथी मुक्ताई. या पद्धतीनं तुम्हाला मार्ग दर्शक भेटतो, मार्गदर्शन होतं, परमात्म्याचं त्या दर्शन होतं, अंगसंग ईश्वर पाहिला जातो आणि मग तुम्ही स्वतःच म्हणता, जेथे जातो तेथे तू माझ्या संगती चालविशी हाती धरोनिया. आणि ते दर्शन घडल्यानंतर जी तुमची अवस्था असते ना, ती अवस्था म्हणजे दुसरा शब्द मार्गदर्शन. म्हणजे सद्गुरू हा मार्गदर्शक आणि ज्ञान घेतल्यानंतर, देव पाहिल्यानंतर, दर्शन केल्यानंतर तुमची जी अवस्था होते त्या गोष्टीचं नाव आहे मार्गदर्शन. म्हणून जाता जाता माझ्या भाविक सज्जनांना एवढीच विनंती करेन कि इंसान अपना चेहरा खूब सजाता है जिस पर दुनिया की नज़र होती है. इंसान अपना चेहरा खूब सजाता है जिस पर दुनिया की नज़र होती है, मगर आत्मा को सजाने की कोशिश कोई नहीं करता जिस पर परमात्मा की नज़र होती है. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी. एवं रामकृष्ण हरी.